शीतल हा गावात कशाला
आओ मामा मामी गावात गेले काय माहित क- कशाला गेलाय पण म्हणे मी जाऊन येते म्हणे गावात आणि अजून आल्या नाही आल्या वाटतं काय हो एवढा वेळ
काय ग
मी तुझ्यासाठी पण काय आणलं
काय आहे
DANCING CACTUS
कसं करायचं याला?
याला कसं करायचं नाही तुला काय बोलायचं असलं ते बोलायचं इथं बटन पाय हे ऑन करायचं हे बटन असं चालू केलं का बोल बरं बोल तुला काय बोलायचं
हम्म? हम्म. काय बोलू मामी अजून बोल
बोल ना काहीतरी
हे बघ
काय बोलू
केवढं आणलंय गे
ये ना पाचशे रुपयाचं आहे.
ते कसं नाचतं
नाचतं ना मग नाचतं पण
हे बघ असं असतं हे बघा
कसं
खाली ठेवा.
याचे बटन आहे का इथं चार्जिंग करायचं पण याला हा ना
ये इकडं.
हे बघ चार्जिंग करायचं
ऑफ ऑनचं दोन बटन
थांबा ये बाय ते काय रे नाचा ना
काय माहिती
असं असं उड्या मारत ना
नाचल ना चांगलं
नाही ना त्याची मोटर बिघडली वाटतं ती बदलून आणायला लागली हॅलो हॅलो
हम्म
तुझं नाव काय
अरे ते तुलाच विचारतोय तुझं नाव काय
माऊली म्हण माऊली
म्हण माऊली
माऊली नाव आहे माझं
काय नाही बाळा तुझं हॅलो झोपला का काय
बंद झालं
हॅलो तुझं नाव काय अरे तुझं नाव काय आहे? माझं नाव शीतल आहे बोल ना येड्या
झोपलं वाटत.
अरे बोल हे बोल ने बोल झोपला का काय
ते ना चार्जिंग करावं लागल बहुतेक त्याच्यामुळं
हॅलो
हा चार्जिंग उतरली त्याची
होय चार्जिंग लावून दे जाय
हॅलो अरे काय तरी बोलत आहे रे?
चार्जिंग उतरली चार्जिंग उतरली त्याची.
चार्जिंग लावून ये ना.